माण तालुक्यातील दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतून एक धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. Ghodwadi पोस्ट Warugad, तालुका माण, जिल्हा सातारा येथे जुन्या वादातून बेकायदेशीर जमाव जमवून एका नागरिकावर अमानुष मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास तक्रारदार यांच्या राहत्या घरासमोरील रस्त्यावर ही घटना घडली. गावातीलच सात जणांनी आपापसात संगनमत करून जुन्या भांडणाचा राग मनात धरत बेकायदेशीर जमाव जमवला आणि विलास नामदेव पवार यांच्यावर अचानक हल्ला केला. हल्लेखोरांनी अंगणातील चुलीजवळ पडलेल्या जळणाच्या लाकडी काठ्या तसेच कळकाच्या काठ्यांचा वापर करून विलास पवार यांना बेदम मारहाण केली. त्यांच्या पाठीवर, डोक्यावर, गुडघ्यावर, डाव्या आणि उजव्या हाताच्या कोपरावर तसेच मांडीवर जोरदार मारहाण करण्यात आली. इतकेच नव्हे तर तोंडावर जोरात मारल्यामुळे त्यांच्या खालच्या बाजूचे समोरील दोन दात पडले असून ते गंभीर जखमी झाले आहेत. मारहाणीदरम्यान आरोपींनी हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ आणि दमदाटी देखील केल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या घटनेनंतर जखमी विलास पवार यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी त्यांची पत्नी भारती विलास पवार, वय सदतीस वर्षे, राहणार Ghodwadi Warugad, तालुका माण यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली आहे. तक्रारीवरून दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सात बाय दोन हजार सव्वीस अन्वये भारतीय न्यायसंहितेच्या विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात मुकुटराव उदयसिंग मदने, उदयसिंग मल्हारी मदने, निलेश उर्फ आबा जगन्नाथ जाधव, गणेश महादेव जाधव, तुषार मधुकर मदने, महादेव मोतीराम जाधव आणि पंडित भगवान जाधव, सर्व राहणार Warugad, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विठ्ठल दगडू विरकर हे करत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींच्या अटकेसाठी तजवीज सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. दहिवडी पोलीस ठाण्याच्या वतीने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.